सर्वात मोठ्या दिव्य दुर्लभ शेषशाही श्री नारायण मूर्तीचे अकरा जानेवारीला शहाद्यात आगमन. पंधरा जानेवारीला होणार विशाल भक्तिमहोत्सव. नंदुरबार प्रतिनिधी. शहादा शहरापासून दोन किलोमीटर असलेल्या श्री श्री नारायणपुरम तीर्थ मंदिरातील गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये दखल घेतलेल्या जगातल्या विशिष्ट अशा अकरा फूट उंच आणि एकवीस टन वजनाच्या पंचधातूपासून निर्मित शेषशाही विष्णुमूर्ती इंदोर ते शहादा असा दोनशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करून जानेवारी अकरा रोजी शहादा येथील मंदिरात दाखल होणार आहे. बारा ते जानेवारी पंधरा दरम्यान तीन दिवसीय भगवान विष्णू महायात्रेचे आयोजन श्री श्री नारायणपुरम तीर्थ मंदिरात करण्यात आले आहे. इंदोर येथील राजवाडा येथून नऊ जानेवारी गुरुवार रोजी सकाळी ही महाकाय मूर्ती भक्तांसहित निघणार असून राहू, महू, ठिकरी, वरुफाटक, जुलवानिया, गुजरी, सेंधवा, निवाली, पानसेमल, हेतिया असा तीन दिवसांचा मार्गक्रमण करीत शहादा येथे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल होणार आहे. यावेळी अकरा जानेवारीला शहादा शहरातून शोभायात्रा काढण्यात येणार आहे. यावेळी सत्संग, भजन, कीर्तन आणि महापूजा असे आयोजन करण्यात आले आहे. चौदा जानेवारीला विशाल भक्तिमहोत्सवात उत्तरायण महापर्व म्हणजेच संक्रांतीला दुपारी बारा वाजेताही विराट श्री नारायण मूर्ती निर्माण होत असलेल्या नारायणपुरम येथील नारायण मंदिरातील गर्भगृहात प्रवेश करणार आहे. बारा ते जानेवारी पंधरा असे तीन दिवस श्री नारायणपुरम तीर्थ मंदिरात सर्व कल्याण महापूजा आणि श्रीमद भागवत कथेचे देखील आयोजन मंदिर समितीद्वारे करण्यात आले आहे. या इंदोर ते शहादा विष्णू महायात्रेत महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील भक्तांचा समावेश राहणार असून या महायात्रेत भगवान विष्णूचे दुर्लभ दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री श्री नारायणपुरम श्री मंदिराच्या समितीद्वारे करण्यात आले आहे.